रुग्णालयात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बाळाचा मृत्यू शासकीय जिल्हा रुग्णालयात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका गरोदर महिलेच्या बाळाचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे संतप्त नातेवाईकांनी संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे प्रियांका सुनील बोडके वर्ष तेवीस या गरोदर महिलेची प्रसुतीसाठी तेवीस मार्च रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बाळाचा मृत्यू झाला नातेवाईकांच्या आरोपानुसार डॉक्टरांनी वेळीच योग्य उपचार दिले नाहीत त्यामुळे नवजात बाळाला जीव गमवावा लागला या प्रकारानंतर मृत बाळाच्या कुटुंबियांनी जिल्हा शल्य चिकित्सांकडे तक्रार दाखल केली असून दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे संबंधित प्रकरणाची चौकशी करून जबाबदार डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे माझं नाव आशा रवींद्र आपसुंदे मी जांभुटके गावची आहे माझी मुलगी तळवडा इथे दिलेली होती तिला तिच्या घरच्या माणसांनी त्र्यंबकिशोर इथं ॲडमिट केलं तिथं तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं वजन जास्त आहे आणि मुलीची येण्याची वाट कमी आहे म्हणून तुम्ही सरकारी सिव्हिल सिव्हिलला दवाखान्यामध्ये न्या आणि तिचं सिजर करा म्हणून आम्ही तात्काळ तिला इथं हलवलं इथं आणलं इथं ॲडमिट केलं आणि आम्ही डॉक्टरांना ते म्हणे नॉर्मल डिलेवरी होईल म्हणून बारा वाजेपर्यंत वाट बघितली आणि तिथून वारंवार आम्ही म्हणत होतो की आम्ही पुरीला शिजर करा सिजर करा शिजर करा त्यांनी काय सांगितलं आम्हाला तीन नॉर्मल होईल कशाला तुम्ही दुखणं करून घेत्या आम्ही थांबून घेतलं आम्ही त्यांना रव रव म्हणायचो आहो आमच्या पुरीची तशी होत राहिली नाही तुम्ही तिचा शिजर करा त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही त्याने शेवटी रात्री काय केलं आम्ही दोघीजणी होतो आम्हाला बाहेर काढून दिलं आणि मी खिडकी तिथं दाराच्या दरवाज्यामध्ये उभी राहिले उभी राहिले ते त्यांनी डॉक्टर नाही ना डायरेक्ट तिचं पोट दाबले गेलं पोट दाबले गेलं आणि त्यांच्या सगळं चार पाच जणी सिस्टरनी होत्या त्यांनी पण तिचं खूप हाल केलं दधाव आम्ही धबा धबा मारत होत्या आम्ही ते पण ऐकलं तिथं डॉक्टरला सांगितलं शिजर करा तर शेजर करा तर त्यांनी मला हे सांगितलं का पैसे लागतील एक मराठा समाजाची श्री दवाखान्यात अॅडमिट होती म्हणून त्यांनी बबन मोरली बोडके ताळवाडे माझी सण प्रियंका सुनील बोडके हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं तिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरले होते आणि ती काळा द्यायला लागली दोन वाजेपासून तर म्हणू आमच्या माईला म्हणा अहो हिचं शिजर करा आठ महिन्याच्या मायलांचा शिजर होता नऊ महिने नऊ दिवस झाले डॉक्टर म्हणा तुम्ही यडीट ती नॉर्मल होणार आहे आम्ही शिजर करू शकत नाही रात्री नऊ ना वाजता ती डिलिव्हरी वाताना त्यांनी खूप काळा दिल्या तिचे हाल केले आणि बाळ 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 मृत अवस्थेत बाहेर आलं आता असं आणि कोणा हो, या डॉक्टर टीम कठोरात कारवाई झाली पाहिजे नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक